हिवाळ्यात तिळाचे लाडू हवेतच. आज पाहूया पाक न करता तयार होणारे एकदम कुरकुरीत तिळाचे आणि तिळाचे लाडू. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी 3/4 कप ऑर्गॅनिक गूळ पावडर, 1 कप पांढरे तीळ, इथं तुम्ही गावरान तीळही वापरू शकता, आणि 2 चमचे साजूक तूप. आता गॅसवर हे छान भाजून घेऊयात. तिळाचा कलर बदलेपर्यंत. एक तिळाचा कलर थोडासा बदामी झाला की याच्यामध्ये गूळ पावडर घालूयात. गूळ पावडर नसेल तर तुम्ही गूळ किसूनही घेऊ शकता. आणि साजूक तूप 1 चमचा. हे छान सतत ढवळत राहायचं या प्रकारे. गॅसची आच मध्यमच ठेवायची बरं का, आणि सतत ढवळत राहायचं. अतिशय कुरकुरीत आणि लवकर तयार होतात, चवीलाही छान लागतात. याप्रमाणे हे ढवळत राहायचं जोपर्यंत हे डो फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत एकसारखं ढवळायचं, म्हणजे कढईला चिटकत नाही आणि सगळीकडून छान कुरकुरीतपणा येतो. त्यासाठी या प्रकारे हे असं सतत ढवळायचं. साधारण 2 ते 3 मिनिटं लागतात ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी. हे पहा आता होत आलं हे. गुळाचा पाक पण होतोय आणि हे डो फॉर्ममध्ये पण यायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे अतिशय लवकर लवकर हे करायचं. या प्रकारे एकदा सगळं तीळ एकत्र आले आणि एक डो फॉर्म तयार झाला की समजायचं आपलं मिश्रण तयार आहे लाडू करण्यासाठी. या प्रकारे
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little
हे लाडू हिवाळ्यात एकदा तरी करावेच आणि इतके लवकर तयार होतात आणि खुसखुशीत मस्त असे. हे पहा, या स्टेजला इथं आपलं हे मिश्रण तयार आहे या प्रकारे.
आता समजायचं की आपले मिश्रण तयार आहे लाडूसाठी. आता इथं आपण एक छोटी वाटी घेतली आहे. कुठल्याही प्रकारची तुम्ही वाटी किंवा साचा घेऊ शकता. याला सगळीकडून तूप लावून घेऊयात आणि तयार मिश्रण यामध्ये घेऊयात. असं दाबून दाबून या वाटीमध्ये घ्यायचं. या प्रकारे अतिशय लवकर तयार होतं. मस्त. ही वेगळी पद्धत आहे, नक्की करून बघा या पद्धतीने. हे पहा, तयार आहे आपला लाडू. अजून एक करून दाखवते या प्रकारेच. मस्त. ही एक पद्धत आणि अशाही पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला जी सोपी जाईल त्या प्रमाणे तुम्ही करा.
Going up, going out, going all the way, going high, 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 going up, going out, going all the way, going high, high, higher, going all the way, going up, going all the way, going up, going all the way, going high, high, higher.
जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत.